गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला.
Hello friends, welcome back to our channel.
आणि आज आहे वसुबारस, पण आमची काही फराळ वगैरे झालं नाही, जसं कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं. सो थोडंसं सामान वगैरे आणायचं आहे, तर तेच आम्ही आता चाललो कुठे? स्मार्ट बाजार.
स्मार्ट बाजारला, ओरियनमध्ये.
डीमार्टला खूप रश आहे. मी आधीच एवढी गर्दी आहे, मी आधी जाऊन आलेली आहे.
पाय ठेवायला जागा नाही, पाय ठेवायला.
आणि अशा सिच्युएशनमध्ये मला लाईनमध्ये लागतं होणार नाही, म्हणून मी याला सांगितलं आपण स्मार्ट बाजारमध्ये जाऊया, थोड्याशाच गोष्टी घ्यायच्या आहेत. सो जाऊया स्मार्ट बाजारला. आणि आज आज आम्ही करणार आहोत फराळ.
आज काय काय करणार आहोत आपण? फराळ.
फराळ मी कसं करते तुम्ही बघा.
नको नको करून, नको नको सांगून तर ऐकणार नाहीये, तिला करायचंच आहे तर म्हटलं कर.
Actually कारण का माहिती, आपल्या घराला थोडंसं तरी फराळ, आपल्या हाताने थोडंसं तरी फराळ केलं पाहिजे देवाला नैवेद्य दाखवण्यापुरतं.
या सिच्युएशनमध्ये पण.
थोडंसं हेल्प घेतले मी, मावशीची मुलगी येणार आहे, सो तिला म्हटलं ये तू, आपण सोबत करूया.
चला.
सो जाऊया आणि आजचा vlog पूर्ण एंडपर्यंत बघा.
फराळाची शॉपिंग अजून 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 फराळाच्या सोबत सोबत मी जाणार आहे आज फटाके आणायसाठी आणि
कारण क्रेविंग्स मला आहेत फटाक्याचे.
फटाके आणायला जायचं आहे आणि दोन चार जणांना आपल्याला मिठाई द्यायची आहे दिवाळी असल्यामुळे, मावशीला वगैरे.
Yes, मावशीला, मावशीचा bonus द्यायचा आहे, वॉचमॅनला मिठाई द्यायची आहे आणि दरवर्षीप्रमाणे.
so परत दरवर्षीप्रमाणे. आणि आज मग चेतकची फेरी आज पण होणार आहे आपली.
हो, चेतकची म्हणजे खरंच मिठाई खूप छान आहे.
Next level.
मी लहानपणापासून फक्त झामाची मिठाई खाल्ली. प्रशांत कॉर्नरची गेल्याची गेल्या वर्षी खाल्ली होती, पण हा नेहमी बोलतो चल प्रशांत कॉर्नर, चल प्रशांत कॉर्नर, जवळ आहे, पण मी नाही जात. पण मला झामाचं आवडतं, पण मी जेव्हा चेतकची काल जेव्हा खाल्ली ना, लिटरली टेम्पटिंग आणि जातो, 4चा टाइम आहे, 4 3:30 वाजलेत.
पण आता यार झामा पण नको वाटायला लागला आता. रॉयल. रॉयल कतली. ऊन खूप लागतंय.
ऊन actually एवढा लागतंय ना, खूप जास्त ऊन आहे.
ऍक्टिवाच घेऊन जातो, पटापट जायला भेटेल.
सो पटकन जाऊन पटकन येऊया. रांगोळी पण काढायची आहे, त्या पण येणार आहेत.
नक्कीच व्लॉग एंड पर्यंत बघत राहा की आजचा फराळ आमचा कसा बनवतोय आम्ही.
End पर्यंत बघा.
स्मार्ट बाजार आमच्या ओरियन मॉललाच आहे.
खूप जास्त ऊन आहे.
खूप जास्तच ऊन आहे, अतिशय ऊन आहे. आणि ओरियन मॉलला जायची आवश्यकता नाही, कारण का स्मार्ट बाजारची एंट्री इथूनच आहे.
मी फर्स्ट टाइम चालले
जास्त काय घ्यायचं आहे? आम्ही फर्स्ट टाइम चाललो आहे स्मार्ट बाजारला, ह्याच्या आधी कधीच नाही आलो एवढा जवळ असून सुद्धा.
आणि ते पण का चाललोय माहिती आहे? Because डीमार्टला रश असल्यामुळे आम्ही स्मार्ट बाजार प्रेफर केलंय.
डीमार्टला खरंच खूप रश आहे, कारण काही पाऊल ठेवायला जागा नाही, म्हणून विचार केला स्मार्ट बाजारमधून थोडेफार 2-4 गोष्टीच घ्यायच्या तर लवकर लवकर घेऊया ना.
स्मार्ट बाजार, कारण मला घरी लवकर यायचं.
या पण स्मार्ट बाजारला रश तर दिसते मला, पण जरा जास्त नाही दिसत आहे, एक्स्ट्रीम नाही वाटत तिकडल्यासारखी, डीमार्टसारखी. इकडून एंट्री, इथून एक्झिट आहे. एंट्रन्स खिला खिला वाटतं ना सगळं. बास्केट घ्यायचं?
बास्केट घेऊया, बास्केट घेऊया, छोटंसं सामान घ्यायचं. हे बघ, इथे पण आहे पंत्या वगैरे.
हां अरे सगळे दिवाळीचे साहित्य आहे इकडे,
हो, मला ॲक्च्युली मातीच्या पंत्या घ्यायच्या होत्या, चारच.
कॅन्डल्स, दिवे, अगरबत्ती.
नाही, एवढे लालबागवरून अगरबत्ती आले त्याचं काय करायचं?
मोती साबणच्या विना दिवाळी अधुरी आहे.
दिवाळी अधुरी. पहिल्यासारखं नाही राहिलं पण मोती साबण, बट ठीक आहे, घ्यावं लागतं अभ्यंग स्नानसाठी.
पहिला एकदम मस्त यायचं ना.
आणि उठणं बघा भेटतंय का कुठे.
ठीक आहे, उठणं पण शोधूया. चल, मला ना बॉडी लोशन घ्यायचं आहे, पण ते दुसऱ्या सेक्शनमध्ये आहे. या सेक्शनमध्ये आहे बॉडी लोशन.
बट वॅसलीन आहे, पाऊंड्स नाही.
नाही वॅसलीन नाही, पाऊंड्स इकडे असेल ना या साईडला. वॅसलीनची एलर्जी आपल्याला. हा घेऊया, हाच वापरतो ना आपण, पण तो छोटाला वापरतो, हा मोठा घेऊन ठेव एकदाच.
मी स्ट्रेच मार्क्सला पण हाच यूज करते, माहिती आहे तुम्हाला.
<laughs>
डॉक्टरनी एवढे क्रीम्स लिहून दिलेत, बट नाही, हेच.
नॅचरल. आणि ऑइल पण डॉक्टर बोलते कोकोनट ऑइल वापरायचं, जास्त आलतू फालतू ऑइल वापरायचे नाही. डेअरी प्रोडक्ट ओनली दूध.
दूध, दूध, अमूल दूध घ्या, अमूल घ्या.
अमूलचं घेऊ, 1 लिटर बस झालं.
बस झालं, बस झालं.
अजून बटर वगैरे घ्यायचं आहे काय? चीज बटर,
नाही, चीज आहे.
फ्रूट्स. हे फ्रूट्स आपण मार्केटमधूनच घेऊया,
फ्रुट्स आपण खांदा कॉलनीमधूनच प्रेफर करतो.
आपल्याला फ्रेश फ्रूट आवडतात.
हो,
हे अंदाधून महाग तर असतातच, बट it's better की खांदा कॉलनीमधून घेतला.
नाही नाही नको. मला तो खांदा कॉलनीवाला भैया आहे, भले महाग देतो, बट लिटरली एवढे स्वीट असतात आणि एवढं प्रीमियम क्वालिटीचे असतात.
इकडे ग्रोसरीसाठीच ठीक आहे.
बघा.
रिलायन्स स्मार्टमध्ये फर्स्ट टाइम आलो आणि 7-Eleven इकडे आहे ते आत्ता माहिती पडलंय मला.
हा, सिरियसली ना, तर 7-Eleven फक्त खारघरमध्ये आणि निशीच्या इथे रोड.
अंधेरीला पण आहे, मुंबईला, नवी मुंबईला, वाशीला आहे, आणि इथे पण आहे, मला माहिती नव्हतं.
नाही नाही, मुंबईचा नाही, नवी मुंबईचं सांगते. आणि निशीच्या घराजवळ 7-Eleven आहे, बट इकडे 7-Eleven आहे मला माहिती नव्हतं.
इंडिया तरक्की कर रहा है अपना.
USचा ब्रँड आहे हा.
USचा ब्रँड आहे. किती मस्त मस्त वाटतं ना एकदम खाली खाली शॉपिंग करायला. कोणच नाही इकडे ग्रोसरीजच्या सेक्शनमध्ये, म्हणजे आरामात जे हवं ते शोधू शकतो. आपल्याला पाहिजे कस्टर्ड पावडर आणि साखर, बारीक साखर, पिठी साखर ज्याला बोलतात ते.
तुम्हाला कस्टर्ड पावडर, किती साखर? हो,
कस्टर्ड पावडरचा हे घे, आपल्याला नानकटाई बनवायची आणि मला मी बनवणार आहे नानकटाई फर्स्ट टाइम.
कुणाल लहानपणापासून नानकटाई बनवतो आणि मला सांगतो मी बेकरीमध्ये जाऊन आहे ना अशी चारोळी लावायची.
व्हॅनिला एसेन्सवाला घे. लहानपणी लावायचं, आता एअर फ्रायरमध्ये बनवेन ना मस्त आहे की. बेकिंग सोडा हा बघ.
बेकिंग हा वाला घ्या.
हां, एकच गोष्ट राहिली आता, पिठी साखर.
पिठी.
पिठी साखर भेटली.
काय काय घेतलं आपण? पतला पोहा घेतलं, मैदा घेतलं.
पोहे करायला पोहे घेतले, मैदा घेतला नानकटाईला,
पोहे करायला नाही, चिवडा करायला.
चिवडा करायला सॉरी. मोती साबण झाला, दूध झाला, baking powder, baking soda, custard, vanilla essence.
नानकटाईला
चलो पिठी साखर. काय बिना गुटली, बिना गुटलीचं बघा त्याच्यामध्ये भेटतंय का.
बिना गुटली, सगळे गुटली
ते एकावरती एक ठेवून असे होतात का.
फोडायला खूप त्रास होतो ना.
नॉन डस्ट झाडू पण भेटला, त्याच्यामध्ये भुसा नाहीये. झाली शॉपिंग लगेच 15-20 मिनिटात, जास्त काय नव्हतं ना.
आणि ॲक्च्युली काय माहिती आहे, माझे पाय खूप दुखत आहेत, म्हणून आम्ही लवकर लवकर केलं.
लवकर लवकर जाऊया.
काहीतरी घ्या ना drink,
Cold drink? No cold drinks, काहीच नाही.
काहीतरी असं ज्यूस
ज्यूस तुला नॅचरल ज्यूस घेतो, स्प्राईट सोडावाला काय नाही भेटणार. नॅचरल ज्यूस पिऊ, मोसंबीचा, नारळ पाणी, लिंबू पाणी, ते सगळं बोल.
थोडंसं पिऊन चालतं.
नाही नाही, काय नाही चालत. शॉपिंग करून आम्ही घरी आलो, मस्त ऊन पडलंय घरामध्ये. आता मी जातो कुठे,
फटाके आणायला.
फटाके आणायला जातो पहिले. फटाके पण आणायला जातो आणि त्यासोबत हे आणतो स्वीट्स चेतकमधून.
स्वीट्स फटाक्यामध्ये छोटे छोटे आणू नका, शॉर्ट्स आणा. बार्स असतात ना,
ठीक आहे, बिल्डिंग उडवायची पूर्ण.
बिल्डिंग नाही, बार्स घेऊन ये.
<laughs>
ए वन शॉट आणला तरी चालेल, टू शॉट आणला तरी चालेल.
ठीक आहे चालेल, येतो लवकर लवकर जाऊन. चल काढ.
मी रांगोळी काढते दोन.
तुम्हाला तर माहितीच असेल की अख्ख्या पनवेलमध्ये सगळ्यात स्वस्त फटाके भेटणारा एकच शॉप आहे, श्री समर्थ कृपा फायरवर्क्स. आता आपले फटाके घ्यायचे बाकी आहेत दिवाळीच्या, आणि ही गर्दी असेल आता, गर्दीच गर्दी नेहमीप्रमाणे. पूर्ण लाईन लागली आहे, दिसेलच तुम्हाला. ह्यांच्याकडे असे एक बॉक्स हॅम्पर आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली एक बॉक्स घेऊ शकता. हे बॉक्स आहे 1600 रुपयाचे. 1600 रुपयामध्ये तुम्हाला एवढे सगळे आयटम भेटणार. आणि 3300 वाला पण बॉक्स आहे, 1200 वाला पण बॉक्स आहे, असा 600 वाला पण बॉक्स आहे. आपण 1600 वाला घेऊया, म्हणजे मीडियमपेक्षा पण थोडासा मोठा बॉक्स आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा आयटम आहेत, म्हणजे पाऊस वगैरे सगळे वेगळे वेगळे आयटम आहेत. एवढी गर्दी आहे की डोकंच काम करत नाही. दादा 3300 वाला कॉम्बो पाहिजे, तोच आहे काय एवढा मोठा आहे? समृद्धी 3300चा. 4000चा फटाके झाले बाई. छोटा भीम पण घेतला आम्ही, 600 वाला छोटा.
हा चांगलाच मोठा आहे, वाचतील ना सगळे. <laughs> हा हे घे, चल फटाफट गाडीत जाऊया. आणि शॉपिंग तर झाली आपली. फटाक्यांची काय अफाट गर्दी आहे यार. कोणाला पण पनवेलला फटाके हवे असेल ना, श्री समर्थ कृपा फायरवर्क्सला यायचं, गुगलला टाकून हवे तर फटाके भेटतील आणि होलसेल रेटमध्ये. किती मोठा आहे, वजन बघ त्याला किती आहे. आज पण आपल्याला चेतकची मिठाई घ्यायची आहे, जाऊया चेतकमध्ये. मावशीची मिठाई घ्यायची आहे, परत एका दोघांची अजून मिठाई घ्यायची आहे. असं वाटतं रोज चेतकमध्ये येऊ ना खायला, मिठाई घ्यायला. मावशीसाठी रॉयल कतली घेऊया आणि जे सिक्युरिटी गार्डना द्यायचं आहे सोसायटीमध्ये त्यांना घेऊया केसर पेढा. केसर पेढा टेस्ट करा ना दादा. मोहनथाल चांगला आहे केसर पेढा चांगला आहे का दादा? 4 पाव केसर पेढा अलग अलग बनना, सब अलग अलग थैली में चाहिए. ऐकलं दादा? 4 पाव केसर पेड़ा अलग अलग थैली में. रॉयल कतली एक टेस्ट कराओ और पाव पाव किलो के 2 बॉक्स पॅक. काल टेस्ट केली होती पण आज पण करायची आहे. <laughs> फ्रेश आहे की नाही बघायला नको. अख्खी भेटते इथं टेस्ट करायला, पण अर्धी दिली तुला, अख्खी ना जाऊ तोडूस. 2 पाव पाव किलो के अलग बॉक्स, अलग अलग. सही आहे नाही? ती काल खाल्ली होती आपण रोजवाली. चेतकची टेस्ट मला झामापेक्षा आवडली, पण काही सिलेक्टेड मिठाईमध्ये है ना. दोन्ही पण कुपन इथे पेड करावे लागतात, नंतर पार्सल भेटतं. इकडे रोज रोज येऊन इकडचीच चटक लागली, असं वाटतं इकडेच येऊन रोज संध्याकाळचं स्नॅक्स करत राहू. हे मिरची वडा तर आज ट्राय करून राहतो आणि पनीर पॅटीस. मिरची वडा टेस्ट करूया आज. मिरची वडाचा जरा रिव्ह्यू दे मला, कसं वाटतंय? चांगलं आहे? कारण का त्या दिवशी 2-3 जणांना बघितलं होतं मी खाताना.
असे मी मातीच्या पंत्या सांगितल्या होत्या, तर पंत्या घेतो. आणि तिचं असं म्हणणं आहे की रोडवरूनच घ्यायच्या असतात पंत्या, जेणेकरून त्यांचा पण बिझनेस होईल. सो अर्धा डझन घेतले. स्वीट्स वगैरे सगळे चेतकमधून घेतले मी. आणि आता हे सगळे असे एक एक बॉक्स मी सेपरेट सेपरेट घेतले आहेत, because मला बिल्डिंगचे जे सिक्युरिटी गार्ड्स आहेत त्यांना सुद्धा द्यायचे आहेत, जसं की मी दरवर्षी देतो त्यांना. आणि या वर्षीसाठी सुद्धा मी एक एक सर्वांना बॉक्स घेतला आहे, ते आता जाऊन मी त्यांना डिस्ट्रीब्यूट करतो आणि हॅपी दिवाळी विश करतो. मध्ये करूया एंट्री आता नेहमीप्रमाणे. काका इधर आओ ना एक मिनिट. काकांना दिवाळी विश करायची होती. आपको हैप्पी दिवाली मेरे तरफ से. वो दादा को भी बुला लीजिए ना. भाई तेरे लिए काम ढूंढता हूँ मैं, don't worry. Happy Diwali. वो काका को बुलाओ.
अरे काका, हैप्पी दिवाली सब दे रहे हैं, मिठाई दे रहे हैं सब, मिठाई ले लो.
काका आपको हैप्पी दिवाली.
हैप्पी दिवाली साहब, हैप्पी दिवाली.
चलो thank you. घरी आल्यानंतर पाहिलं की Harshaliने अशी सुंदर रांगोळी काढली आज. आणि आज आहे वसुबारस आणि वसुबारसच्या दिवशी आज सुंदर सुंदर आमच्या दारात मस्त मस्त दिवे लागलेत. आणि आजपासून असा जाणवतं आहे मला की आमच्या घरी दिवाळी स्टार्ट झाली आहे. आणि ही बघा लायटिंग कसं वाटतं तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. एकदम मस्तपैकी असं दार सजवलं आहे आम्ही, मी आणि ऋग्वेदनी काल रात्री ही लायटिंग लावली आहे आणि Harshaliने रांगोळी काढली आहे खूप सुंदर, त्यामुळे दारामध्ये एकदम वेगळंच एकदम रौनक आलं आहे. आणि आता गॅलरीमध्ये पण एकदम सुंदर सुंदर दिसतंय, कारण का ही लायटिंग आणि हा कंदील, हे थोडेसे कपडे लागलेले त्यांना इग्नोर करा. आणि सुंदर अशी लायटिंग आणि कंदील दिसतोय. आणि खालून जर बघितलं रोडवरून, मेन रोडवरून, तर आपली गॅलरी एकदम मस्त चमकते. देवबाप्पांची पूजासुद्धा झाली आहे आज सुंदर अशी, आणि स्वामींचीही पूजा झाली आहे. रांगोळी खरंच मस्त काढलीस हा. काय झालं,
ॲक्च्युली हे जे दिवे आहेत ना ते इथे ठेवायला पाहिजे होते.
रांगोळीवरती राहिलेत? ठीक आहे चल, नंतर आता दुसरे काढूया आपण एक दोन दिवसांनी.
एक दोन नाही, उद्या
हा ठीक आहे, उद्या काढ. आता काय करायचं बाकी तुझं?
शंकरपाळी लाटायचे.
शंकरपाळी लाटायची आहे. आणि हे शंकरपाळीचं आहे ना, आणि हे नानकड्याचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे.
हो, नानकटाई.
आज एअर फ्रायरमध्ये नानकड्या दाखवूया आपण.
काय तुमच्याकडे नाही, सगळं मेहनत आम्ही केले, तुम्ही फक्त गोळे करून चारोळी लावून एअर फ्रायरला टाकून बघणार आहे.
<laughs> ड्रायफ्रूट लावून करूया. थकायला झालंय खूप थकायला.
खायला मला पण खूप जास्त झालं, मला डबल झालं, पण मी बसून फक्त लाटून देणार आहे, ती तळणार आहे.
मग आता <laughs> मावशी, मावशीची मुलगी गुड्डा, ती आली हेल्प करायला आम्हाला.
मावशी नाही, मावशीची मुलगी. झालंय, छान झालंय.
नानकडाईचं पण एकदम फ्लेवर आणि शेप जबरदस्त दिसतोय. Made by Neha. Neha फक्त आकार देते. आणि आमचे काजू कतरी.
शंकरपाळ्या तुपात बनवायच्या असतात की हे तेलात बनवायचे असतात? तुपात.
तुपात मळलंय, तेलामध्ये फ्राय करायचे.
शंकरपाळ्या गुड्डाने केल्यात आणि नेहाने नानकटाई केल्यात.
मी फक्त शेप देते.
तू फक्त शेप देते बोलते.
तर Harshali आणि मम्मी सगळे केले.
शंकरपाळी आमची इथे चालू आहे, तिथे नानकटाई. दोन्ही आयटम सक्सेस.
एकदम सक्सेस सक्सेस.
बरं वाटतं असं काय जरा छान झालं की टेस्टला.
छान झालं की टेस्टला वगैरे ना, साखर प्रमाणात.
आणि साखर पण एकदम व्यवस्थित आहे. आमच्या घरात गोड जास्त कोण खात नाही.
आणि शंकरपाळी कमी आणि काजू कतरी जास्त वाटते इतर आता ब्राऊन वाले.
सगळे प्रमाण एकदम व्यवस्थित झालं. पण
शंकरपाळीचं क्रेडिट कोणाला?
गुड्डा
गुड्डाला. आणि नानकटाचं क्रेडिट कोणाला? मावशीला की नेहाला?
सर्वांना, सर्वांना
सर्वांना, तिघांनी केलं तुम्ही.
तिघांनी.
नानकटाई पण आमचे काय भारी झाले एअर फ्रायरमध्ये. एअर फ्रायर घेतल्याचा आज फायदा झालाय मला. हे थोडंसं चिरतं आहे, वन बाय वन आम्हाला करावे लागतात, पण ते सुकल्यानंतर एकदम कडक होत आहेत. पण एअर फ्रायरमध्ये पण उपयोग झाला एअर फ्रायर घेतल्याचा. पण फक्त एवढाच फरक आहे की थोडा थोडं थांबून थांबून आम्हाला करावं लागतं, बॅक टू बॅक आम्ही करू नाही शकत आहे. शंकरपाळी झाली, नानकटाई झाली, आता काय चिकन.
चिवडा बाकी आहे, पण आधी हा नॉनव्हेजचा आवरून घेऊया, मग दिवाळीचा फराळ.
नॉनव्हेज आवरून घे, म्हणजे गॅस रिकामा होईल ना.
नाही, गॅस रिकामा नाही, ते देवाला दाखवायचं आहे.
ठीक आहे, चालेल. आणि आज फ्रायडे स्पेशल चिकन करी आणि कलेजी सुक्का,
कलेजी हे आईच्या पद्धतीचं केलंय.
एकदम जबरदस्त. आज मजा येणार आहे जेवायला. कलेजी चिकन,
ह्याची लय मजाला खूप नॉनव्हेज आवडतो, एवढा खाऊन पण याला नॉनव्हेज लागतो.
कलेजी चिकन कलेजी भात. लवकरात लवकर जेवूया, मग तू चिवडा बनव आरामात.
चलो आरामात 11, 11, 11:30.
ठीक आहे, चालेल. थोडं रेस्ट करा आता, धावपळ झाली आहे पूर्ण दिवसभर, है ना.
खूप. तर व्लॉग आम्ही आता इथेच एंड करतोय. असा होता आमचा आजचा दिवस. आणि उद्या आहे धनतेरस. चिवडा मी आज नाही करत आहे because Kunal मला सांगतोय की तू आता रेस्ट कर, उद्या मावशी तुला हेल्प करतील ना.
हेल्प करेल.
मावशी स्वतः बोलली की तू नको करूस, सगळं कापून वगैरे द्यावं लागतं, मी येईन उद्या दुपारी आणि मी करेन. सो इथेच एंड करतोय आजचा ब्लॉग.
सो आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय.
उद्या आहे धनतेरस. काय धन घ्यायचं आहे का उद्या?
बघूया
सॉरी, सोनं.
उठल्यावर बघूया, प्लॅन करूया काहीतरी.
<laughs> उठल्यावर सोनं खूप महाग झालंय. सो भेटूया आपण डायरेक्टली आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा होत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तोपर्यंत
चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी
जे कोणी असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे अजून तुम्हाला इंटरेस्टिंग व्हिडिओज बघायला मिळतील आणि मिळणार आहे. So don't forget to subscribe. So भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye everyone.